हॅलो एव्हरीवन, आज उपमा कसा बनवायचा याची रेसिपी बघू. एक कांदा घेतला आहे, कापून घ्यायचा व्यवस्थित. कढीपत्ता घेतला आहे, 3 मिरच्या घेतल्या तिखट, त्या चॉप करून घ्यायच्या बारीक. रवा घेतला आहे पाव किलो, कांदा, कोथिंबीर आणि मिरच्या. कढई गरम झाली आहे, त्याच्यामध्ये रवा 10 मिनटं भाजून घेऊया, थोडासा तांबूस होईपर्यंत. काजू बदाम पण घेतलं आहे आणि पाणी ठेवायचं गरम करत थोडं. कढईमध्ये तूप टाकायचं आहे 2 चमच आणि थोडंसं तेल, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ पण टाकलं आहे रव्यामध्ये. कांदा टाकायचा आहे तांबूस कलर होईपर्यंत व्यवस्थित. मग त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे, मिरच्या टाकायच्या आहेत, ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडेसे बदाम टाकायचे, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. रवा घ्यायचा आहे, तो टाकायचा आहे, त्यात मिक्स करायचं आहे व्यवस्थित. बघा अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे ते फ्लेवर एकदम व्यवस्थित होती. आणि जो गरम पाणी करत ठेवलेला ना तो पण त्याच्यात टाकून घेऊया. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने मिक्स करून झालं आहे. आता त्याच्यावरती आपण झाकण ठेवू आणि झाकणावरती पण थोडंसं पाणी ठेवूया. गरम झालं आहे पाणी, तेही टाकू आणि मस्त मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे कोथिंबीर प्रकारे आपला उपमा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you everyone.